सर्व बैलगाडी मालक, सर्व समालोचक, युट्यूबवाले आणि झेंडा पंच आणि बंधूंनो, आता मगाशी पैलवानांनी आपली जी काय नियमावली आहे ती मगाशी डिक्लेअर केली, त्याच्यावर अनेक जणांनी आपापली म्हणणं मांडलं, आपापली मतं व्यक्त केली. खर तर 8-9 वर्ष बंदीचा काळ आपण बघितला होता आणि त्या काळात काय अवस्था होती काय सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यामुळे ती काय परत परत सांगायची गरज नाही. आणि आता नियमावली डिक्लेअर झाल्यानंतर सगळ्यात पहिलं महत्वाचं, ही नियमावली आपण बैलगाडी मालकांनी पहिले आपली आपण पाळली पाहिजे की खाली मी मध्ये बघत होतो आताचे मैदान, बाबा ज्यावेळेस समालोचक तुमची गाडी पुकारते तुम्ही नका बाबा अजित दादाच्या पुढचंच तुम्ही काम करताय, निवांत गाड्या घेऊन येत आहे, निवांत आपापल्या पद्धतीने गाड्या, म्हणजे अगदी जेव्हा खाली गाड्या 10 फेरे पोचले तेव्हा तुमच्या गाड्या अजून वरून येत असतात. तर ही अशा गोष्टी घडल्या नाहीत पाहिजे. ह्या गोष्टी आपण कुठेतरी ह्याच्यावर आपण पण स्वतः बंधनं घातली पाहिजे त्या गोष्टीवर की आपण बाबा तेव्हा आपली गाडी पुकारली जाईल तेव्हा आपल्या 5 फेरे 10 फेरे आपण आज घातले पाहिजे, खाली गाड्या आपल्या रितसर व्यवस्थित उभ्या केल्या पाहिजेत. हे नियम जर आपण पाळले ना तर संघटना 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 सारखा जो विषय येतो तो विषय होणार नाही. आणि दुसरी गोष्ट महत्वाचं की आता जे काही लोकांनी सांगितलं की बाबा आपल्याला इथं हे जर लॉबी टचचा जो निकालाचा विषय असेल तो तुम्ही ठरवा ना, आज इथं डिक्लेअर करा की लॉबी टचचा निकाल, की बाबा लॉबी टच झाली तर निकाल द्यायचा का नाही किंवा काय, ही इथं आज जे काय तुमचे नियम आहेत हे इथं डिक्लेअर करून टाका. जे आज किंवा इथं किंवा तुमचा तर बिनजोडचा विषय तुम्ही काय मला काय फारसं त्यातलं नॉलेज नाही, पण बिनजोडची मैदान कशा पद्धतीने असावीत काय हे जे काय निर्णय असतील ना ते आता इथं सगळे फायनल करा बरं का. तालुक्यांच्या सुद्धा ज्या काही कमिट्या असत्या त्या सुद्धा तिथं सगळ्या व्यवस्थित फायनल करून काय होतं माहितीये का, तेव्हा काय तिथं नवीन मैदानं भरली जातात तिथं त्यांना अनुभव नसतो की बाबा हे मैदान कशा पद्धतीने खेळवायचं काय. आता ठीक आहे, समालोचकांनी सांगितलं की निकालात तिथं वाद होईल तिथं आम्ही बाबा सांगू की लॉबी टच झाली किंवा हा निकाल आहे तो निकाल सगळ्यांनी मान्य केला पाहिजे. आणि आपण सगळ्यात महत्वाचा विषय आहे तो प्रमुख, जे मागं सुद्धा मी अनेक वेळा बोललोय दादा आणि ह्या विषयावर आजही मी बोलतो, त्या प्रमुखांच्यात तुम्ही असाल, आप्पा असतील, मी असेल, शेवाळे आप्पा असतील किंवा हे सर्व आपण पुढच्या लाईनला जे काय प्रमुख बसलोय आपण पण काय गोष्टीची पथ्य खाली पाळली पाहिजे.
म्हणजे काय होतंय माहितीये का, आता समालोचकांना सुद्धा येऊन बोलायची वेळ आली की उद्या आम्ही निकाल दिला तर आमच्या दमदाटी नाही झाली पाहिजे किंवा काय, ही गोष्ट खरं आहे. दादा, ज्या दिवशी मी मॅगी घेतला आणि त्या पहिल्याच मैदानात आप्पा एक माझ्या गाडीच्या बाबतीत सीमेला चुकीची घटना घडली, मी स्वतः ती मान्य केली. ह्याला सगळेजण लोक साक्षीदार आहे की ती गोष्ट मी मान्य केली. मी गाडी चुकली नाही, मला गाडी चुकवा म्हणत असताना तुम्ही चुकली नाही. आज सुद्धा तुम्ही त्या गर्लिंगीच्या राजावाल्यांच्या मालकांना विचारा, मी सांगितलं आपल्याला गाडी पळवायची नाही, आपली चुकी झाली, ही सर्वस्वी जबाबदारी माझी आणि मी पळवली नाही. पहिलाच मैदान होतं माझ्या पहिलाच निकाल मला पुकारला होता, तरी मी ती विषय आबा मी बैल भरून घेऊन गेलो, बरोबर आहे. ही गोष्ट तुम्ही पण सगळ्यांनी पाळली पाहिजे, लक्षात घ्या. आणि जर आपली गाडी समजा लॉबी झाली किंवा आपल्या ड्रायव्हरकडनं चुकी झाली किंवा आपलं कुठलं चुकीची घटना घडली ना, आपण कशासाठी मला बघायची की बाबा बैलगाडी मालकांनी येऊन ऑब्जेक्शन घेतलं पाहिजे किंवा त्या पंचांनी निकाल दिला म्हणून आपण निकाल घ्यायचा का? ही चुकीच आहे. सर्वसामान्यांना न्याय जो आहे तो आपल्यालाही न्याय आहे. त्या पद्धतीने इथून पुढे सगळ्यांनी वागावं आणि इथून पुढे त्या पद्धतीने मैदान जर चालू ठेवायचे असेल, आज तुम्ही खूप संघर्ष, मी शेवाळे आबांचा संघर्ष मी पाहिलाय. म्हणजे आज आपल्या सगळ्यांना सांगतो मी, शेवाळे आबा असतील, रामभाऊ टाकळकर असतील किंवा संदीप बोधगे सर असतील, बाकीचे आता रेटरेचे आप्पा हे सगळे जात होते, पण जास्त कष्ट शेवाळे आबांनी घेतले. ह्या गोष्टी आपण मान्य केल्या पाहिजे. पण हे कष्ट केले तर ह्या गोष्टी परत बंद होऊ नये किंवा कुठलाही विघ्न येऊ नये का कुठल्या अडचणी येऊ नये, ह्याच्यासाठी आपण सगळ्यांनी थोडं म्हणजे प्रमुखांनी ही शिस्त पाळली पाहिजे आणि बैलगाडी मालकांनी की खाली आपल्या गाड्या पुकारल्यानंतर आपण वेळेत गाड्या खाली नेणं, खाली व्यवस्थित. म्हणजे आपण ही पण गोष्ट खरं आहे, मगाशी मला वाटतं तुम्ही बोलला प्रवीण शेठ की खाली प्रमुखाच्या 2-3 गाड्या वळीने लागल्या की तेवढ्याच गाड्या पुढे सर्वसामान्य गाड्या व्यवस्थित उभं राहतात आणि आपल्या सुट्टी मेकरने ताट असल्या सारखं पुढं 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 नाही घडलं पाहिजे. घडत असेल अडवलं पाहिजे. तुम्ही ह्या जर गोष्टी पाळल्या, तुम्हाला एक सांगतो, गुजूबावीला आपण सुरुवात केली 50 फेरे 12 वाजता आपण पळले होते, पळले होते का नाही सांगा ना. ही सगळीकडे जर आपणच जर नियम पाळले ना तर अहो 4-5 वाजता फायनल उरकून आपापल्या घरी उजेडात माणसं जातात. फक्त हे नियम सगळ्यांनी पाळा. पैलवान ह्याच्यावर.
आता इथून पुढं म्हणजे सगळ्यांना मी अगदी हे सांगतो, आता इथून मागे संघटना रजिस्टर नव्हती, आता आपली संघटना रजिस्टर झाली. ह्याच्यात गौतम काकडे चुकीचा असो, आनंदराव मोहिते चुकीचा असो, शेवाळे आबा असो, नाहीतर उदयदादा असो, नाहीतर पैलवान असो, कुणी चुकीचा असेल त्याच्यावर ऍक्शन झालीच पाहिजे. आता गुन्हा दाखल काय व्हायचं, उद्या गुन्हा दाखल करायचा, त्याला कसं चुकून ह्याला कसं चुकून म्हणलं तर संघटना चालणार नाही. हा, जिथं जो चुकीचा असेल त्याच्यावर गुन्हा दाखल करा. जो ड्रायव्हर चुकीचं काम करेल, मी काय करेल मी बोललेलो नाही, जो ड्रायव्हर चुकीचं काम करेल त्याच्यावर पण गुन्हा दाखल करायचा. नुसतं उलट ड्रायव्हर लोकांवर गुन्हा दाखल नुसतं नको, तर त्याच्यावर एक दंडाची पण कारवाई करा. हा हा, कारण कसं आहे माहितीये का, बघा, करा चूक करायची आणि परत कबूल करायची ह्याला अर्थ राहत नाही. मग त्यांनी केली म्हणून माझ्या ड्रायव्हरने केली, मग त्याच्या वेळेस काय कारवाई ही मागचं झालेलं सोडून द्या. आता इथून पुढं एक संघटना रजिस्टर आहे, इथून पुढं जो चुकीचा ड्रायव्हर वागल त्याच्यावर तुम्ही ऍक्शनच घ्यायची. काय काय घेणार आहे त्या अगोदर सर्वांनी इथून पुढे ती चूक घडली नाही पाहिजे. किंवा बैलगाडी मालकाकडनं चुकीचं वर्तन घडलं त्याच्यात आपण कुणी जरी असलो तरी त्याच्यावरही कारवाई झालीच पाहिजे. बरोबर आहे ना तात्या? म्हणजे हेच पथ्य जेव्हा आपण पाळू तेव्हा आपल्याला अधिकार राहील पुढच्यांना सर्वसामान्यांना बोलायचा, किंवा सर्वसामान्य तुमच्यावर विश्वास ठेवतात, आपल्यावर आपण सांगतो तो शब्द ऐकत तेव्हा आपण पहिले प्रामाणिकपणे वागलं पाहिजे, तर आपल्यावर ते विश्वास ठेवतील. ह्या गोष्टीचं सर्वांनी पथ्य पाळा. पैलवान, आज तुम्ही जे काय आप्पा तुम्ही बोला आणि तुम्हाला जे काय पैलवान तुम्हाला जे काय म्हणजे संघटनेचे नियमावली जे काय आहे किंवा त्याच्यावर तुम्ही काय ऍक्शन घेणार आहे ना, ह्या गोष्टी इथं डिक्लेअर करा.